कर्तव्यदक्ष तहसीलदार चंद्रकांत शेळके यांची नांदूर हवेली व पेंडगाव येथील शेतकऱ्यांना भेटी.
नमस्कार, मी तहसीलदार चंद्रकांत शेळके, बीड. सध्या आपण नांदूर हवेलीतील गट क्रमांक एक ते सात या परिसरात आहोत. आपण जसं बघतोय तसं मागील पाच सात दिवसामुळे पाच सात दिवसात जो पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, त्यामुळे कापूस या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जसं आपण व्हिडिओत बघू शकतो त्याप्रमाणे या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. बाजूला सिंदफणा नदीचं पात्र आहे, ते पाणी इकडे आल्यामुळे या कपाशी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी माझे शेतकऱ्यांना आवाहन राहील आणि सर्वांना सांगणं राहील की आपण शेतातलं पाणी बाहेर काढावं, त्याचप्रमाणे इतर काही उपचार असतील तर करावेत. पंचनामे नक्की होणार आहेत. प्रत्येक प्रशासन हे प्रत्येक शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं आहे. माननीय जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन सर असतील, अपर जिल्हाधिकारी सर असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही पाहणी करत आहोत. सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करावे. सर्व बांधावर शेताशेतात गावागावात आमची पथक येणार आहे. त्या पथकामध्ये मंडळ अधिकारी असतील, ग्राम महसूल अधिकारी असतील, ग्रामपंचायत अधिकारी असतील आणि सहाय्यक कृषी अधिकारी असतील. तरी सर्वांनी घाबरून न जाता आपल्या पिकाची काळजी घ्यायची आहे. यासोबतच सध्या सेवा पंधरवाडा सुरू आहे. सेवा पंधरवाड्यामध्ये आपण रस्त्याच्या सीमांकन करून घेत आहोत. रस्ते खुले करण्याचे आपण यानंतर सातत्याने प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार, मी ए एस काशीद, मंडळ अधिकारी विभाग पेंडगाव. पेंडगाव विभागातील तसेच सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपण आपल्या शेतातील ई पीक पाहणी ही करून घेण्यात यावी. ई पीक पाहणीची कालमर्यादा ही आपल्याला तीस तारीख वाढवून देण्यात आलेली आहे. शासनाने तसा जी आर काढलेला आहे व तीस तारीख ही अंतिम करण्यात आलेली आहे. यासाठी आपण प्रथम आपले खाते निवडायचे आहे व त्यानंतर आपला मोबाईलमधला जो डाटा आहे तो बंद करायचा आहे. त्यानंतर आपल्या शेतामध्ये जायचं आहे. शेतामध्ये गेल्यानंतर आपली संपूर्ण माहिती भरायची आहे. जे पीक शेतामध्ये उभे आहे त्याच पिकाचा आपल्याला पेरा त्यामध्ये लावायचा आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी आपल्याला डाटा किंवा रेंज चांगल्या पद्धतीने उपलब्ध आहे अशा ठिकाणी जाऊन आपण तो आपली माहिती अपलोड करायची आहे. धन्यवाद.